एक घटना घडली होती हिंगणघाट पोलीस स्टेशनची हद्दीत 6/7/2024 रोजी वडनेरच्या एक सोन्याचा व्यापार करणारा व्यापारी सुभाष नागरे, 43 वर्षाची वय होती. ते आपली दुकान बंद करून वडनेरवरून हिंगणघाटला येत होता. तर वना नदीचे पुलाचे पूर्वी काही लोकांनी याच्यासोबत मारपीट केली, मांडीवर चाकू मारला आणि सोबतच त्याचे जे सोना होता, त्याच्यासोबत गोल्ड होता, सुमारास 250 ग्राम त्याच्याकडे सोना होता, ते सोना घेऊन गेले. जसेच आम्हाला माहीत आली, आम्ही स्पॉटला व्हिजिट केले. LCB PI आणि LCBची पूर्ण टीम, सगळी टीम 40 ते 45 लोकांची टीम, 4 टीम तयार केले. 4 टीम तयार करून तिथले जे लोकल टीम आहे, म्हणजे SDPO Hinganghat, police station Ner, police Girad, police station Hinganghat आणि समुद्रपूर याची सगळी टीम आम्ही लावले. त्या दिवशी कोम्बिंग ऑपरेशन होता. कोम्बिंग ऑपरेशनमुळे सगळे टीम रोडवर होती. तर त्या सगळी टीमांनी मिळून कारवाई केली आणि 24 तासात जे आरोपी होता त्या आरोपी निष्पन्न केले. आरोपीचे नाव आहे सुरेश राजू इटनकर, दुसरा आहे कुणाल दशरथ दुर्गे, तिसरा आहे आनंद सिंग पंजाब सिंग टाक, चौथा आरोपीचं नाव आहे दिलेर सिंग उर्फ हड्डी आणि रणवीर सिंग. असे 5 लोकांनी हा पूर्ण कट तयार केला होता. यांनी प्लॅनिंग केली होती ते किती वाजता निघते. ते वडनेरची दुकानवरून त्यांनी प्रॉपर रेकी केली होती, ते किती वाजता निघते, किती वाजता वना नदीवर येतात. तर 2 लोकांनी टिप दिली की या वेळेस ते निघत आहे बॅग घेऊन आणि 3 लोक वना नदीचे आधी ते उभे होते, त्यांचे हातात शस्त्र होता. अशा प्रकारे यांनी गुन्हा केला. आमच्या लोकांनी प्रॉपर 40 ते 50 लोकांनी प्रॉपर याच्यामध्ये मेहनत घेतली. रात्रभर म्हणजे 10 तारीखला रात्रभर पाऊस येत होता तरी सुद्धा पूर्ण रात्री आमची टीम याच्यामध्ये कामात लागली आणि सकाळपर्यंत ते गुन्हा उघड आणला होता. आणि काल पूर्ण मुद्देमाल सुमारास 15,32,000चा मुद्देमाल याच्यामध्ये जप्त केलेला आहे आणि 505 आरोपी अटक केलेले. एकदा मी
सर, ही लूट कशासाठी झाली होती?